तर मित्रांनो, हे वातावरण बघाच. आज पुण्यात मस्त वातावरण, थंडगार वातावरण आहे. अजिबात ऊन नाही आहे, थंड वारं चालत आहे. पाऊस येणार आहे एका तासात. मागील दोन तीन दिवसापासून खूप पाऊस पडतोय, आपल्याला माहिती आहे. आज पण तसंच वातावरण, आज जरा जास्तच आहे. अंडमानमध्ये मान्सून आलेला आहे. खाली दक्षिणात पण पाऊस पडतोय. गोव्यात पण थोडाफार पाऊस पडतोय, पण गोव्यात अजून आलेला नाही मान्सून. पण दक्षिणात मध्ये आणि अंडमानात मान्सून आलेला आहे. इथे सत्तावीस मेपर्यंत येईल महाराष्ट्रात. पण वातावरण बघा, अंधार झालेला आहे. दुपारी अडीच वाजताच, सॉरी, दीड दीड वाजता.